सर, श्री शिवाजी हायस्कूल कंधार इथली परंपरा, ह्या जी निकालाची परंपरा आहे, ही उज्ज्वल परंपराची परंपरा ही एकोणीसशे नव्वदपासून सुरू आहे. ह्या श्री शिवाजी हायस्कूल कंधार इथं ग्रामीण भागातून, वाडी तांड्यातून गोरगरिबाची लेकरं इथं शिकण्यासाठी येतात. दिवंगत भाई केशवरावजी धोंडगे साहेब, मातोश्री मुक्ताई यांच्या यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हे जे काम आहे, शिक्ष शिक्षणा शिक्षण क्षेत्रातलं शाळेचं जे काम आहे ते अतिशय इथले जे शिक्षक आहेत ते अतिशय कष्ट करून कष्टाने येथे विद्यार्थ्याला शिकवतात आणि गोरगरिबाचे अठरा पगड समाजातले विद्यार्थी या ठिकाणी शिकतात. त्यांच्या सर्वांगीण गुणाचा विकास करण्याचा या ठिकाणी दिवंगत भाई केशवरावजी धोंडगे साहेब असो, संस्थेचे अध्यक्ष पुरुषोत्तम भाऊ धोंडगे असो, संस्थेचे सहसचिव गुरु सहसचिव मुक्ते ॲडव्होकेट मुक्तेश्वरराव धोंडगे साहेब असो किंवा आमच्या संस्थेचे सचिव साहेब गुरुनाथरावजी कुर्डे साहेब हे नेहमीच आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करतात. विद्यार्थ्याच्या विकासासाठी आमच्या परीक्षा असो, वेगवेगळ्या जे शैक्षणिक ज्या गोष्टी करायच्या आहेत, आवश्यक गोष्टी आहेत, त्याबद्दल ते नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करतात, प्रेरणा देतात. आणि आता परीक्षेचा निकाल लागल्या लागल्याच लगेच आम्ही त्या पालकांना, विद्यार्थ्यांना बोलून त्यांचा सत्कार करतो. त्या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांना भावी जीवनात यशस्वी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन करतो. आमच्या शाळेचे पूर्ण शिक्षक आणि सर्व स्टाफ, टीचिंग, नॉन टीचिंग सगळेच लोक वर्षभर आम्ही इथं मेहनत घेतो आणि विद्यार्थ्याचा विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास नुसता परीक्षेपुरता, नुसता टक्केवारी भेटण्यापुरताच नाही, तर खेळ असो, संगीत असो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी पारंगत कसे होतील याकडं आम्ही नेहमीच या ठिकाणी आवर्जून लक्ष देतो.